नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला हे कुळदाचे शेंगोळे करायचे आहे. तर 1 किलो कुळीत घेतले होते आणि त्याच्यात 1 वाटी गहू टाकून आणि ते दळून आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते दळून गिरणीतून दळून आणलेलं आहे आणि हे वाटीभर पीठ घेतलेलं आहे. आपण वाटीच्या अंदाजाने करणार आहोत, हे 2 जणांसाठी आहे. तर वाटीभर हे पीठ घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहे, जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे धने पावडर घेतली, कोथिंबीर घेतली आणि लसूण मी थोडा जास्तच घेतलेला आहे, कारण मला लसणाची चव छान वाटते आणि आवडते पण, त्याच्यामुळे आपण ह्या वस्तू अशा घेतलेल्या आहेत. तर आपण ह्या ज्या वस्तू आहे, तर आपण हे शेंगदाणे जे आहेत तर ते आधी आपण मिक्सरच्या भांड्यात ते दळून घेणार आहोत. हे जे काढलेलं सारण आहे ते दळून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीचे हे कुळदाचे शेंगोळे आहेत आणि आमच्या इकडे याला जिलेबी असे सुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने हे वाटीभर शेंगदाणे टाकणार आहोत आपण, जिरं, धने पावडर आणि अशा पद्धतीने मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण अशा पद्धतीने टाकणार आहोत. तर आपण हे सगळं आता मिक्सरच्या ह्याच्यात टाकून आणि त्याचं आधी बारीक दळून घेणार आहोत. तर आता आपण ते सगळ्यात आधी शेंगदाणे टाकणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आधी आपण आता हे शेंगदाणे टाकून घेणार आहोत. तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. तर आपण आता हे सगळं आधी शेंगदाणे टाकले आणि बाकीचं सारं ते सुद्धा टाकून घेतलं आहे. थोडं आधी पाणी टाकायच्या आधी आपण हे बारीक दळून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे. मीठ राहून गेलेलं होतं, मीठ टाकून राहिलो आपण त्याच्यामध्ये. आणि त्याच्या आधी आपण आता हे मिक्स हे असं जाडं भरडं दळून झालेलं होतं आणि त्याच्यात आपल्याला ते परत बारीक करायचं होतं, तर आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि परत ते आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. अगदी बारीक पेस्ट करणार आहोत त्याची. हे बघा, अशा पद्धतीने ही बारीक पेस्ट झालेली आहे. अगदी तुम्हाला मी हाताने दाखवून राहिली आणि अशा पद्धतीने आपण ते काढलेलं आहे. तर आता आपण एक कढई घेणार आहोत. कढईमध्ये ते पीठ मळण्यासाठी आता ही कढई घेतलेली, त्याच्यात ते वाटीभर पीठ टाकलेलं आहे आणि आपण जे दळलेलं जे अर्ध सारण होतं, अर्ध याच्यात टाकणार आहोत, अर्ध फोडणीत टाकणार आहोत. तर हे अर्ध सारण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, हे अर्ध सारण याच्यात टाकलेलं आहे. अर्ध सारण त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. सारणामध्ये आपण थोडं मीठ टाकलं होतं, पण ह्या पिठामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची आधी आपण आता इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत आता आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हळद टाकून घेणार आहोत इथे आणि असं घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत.
असं घट्टसर हा गोळा मळून घेणार आहोत आणि तो गोळा मळून झाल्यानंतर तुम्ही पुढची पूर्ण रेसिपी बघा, खूप छान अशी आहे. आणि आम्ही हे नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुका बागलान, आमच्याकडे सटाणा तालुक्यात बागलान असं म्हणतात. आणि या ठिकाणी ह्या दिवसामध्ये हिवाळ्यामध्ये हे आवर्जून सगळेजण प्रत्येकाच्या घरी हे कुळदाचे शेंगोळे होत असतात किंवा कुळदाची जिलेबी म्हणतात त्यांना. अशा पद्धतीने ही पूर्ण आपण ते थोडंसं पाणी वापरून असं गोळा कडक असा हा गोळा मळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा कडक असा गोळा मळून घेत आहोत आणि तेव्हाच असा हा गोळा तयार होतो मस्त. आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने हा गोळा मळून घेतलेला आहे. हे बघा, त्या पद्धतीने आपण हा गोळा मळून घेतलेला आहे. छान असा हा गोळा तयार झालेला आहे आपला. हे बघा, अशा पद्धतीने हा असा कडक गोळा तयार झाला आहे. 5 मिनटं तो आपण असं 5 मिनटं तो झाकून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आपण त्याचं सारण जे आपण जे मिक्सरमध्ये जे अर्ध बाकी आहे ते टाकणार, त्याचं ते तयार करणार आहोत. हे आपण आता बाजूला 5 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर हे जे होत आहे तुम्हाला दाखवते, हे अर्ध बाजूला काढ. तर इथे एक गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये अर्ध ठेवलेलं आहे ते त्याच्यात टाकणार आहोत आणि ते थोडंसं परतून घेणार आहोत. इथे गॅसवर आपण इथे एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आपण आधीच त्याच्यात जिरं टाकलेलं आहे, त्यामुळे आपण इथे फोडणीमध्ये जिरं टाकत नाही आहोत. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकतात, त्याच्यात जिरंसुद्धा टाकू शकतात. पण आपण जे मिक्सरमधून जे सारण केलेलं होतं ते आता ह्या कढईत जो हा गोळा होता, हा गोळा आहे त्याच्यातला एक छोटासा गोळा आपल्याला अगदी एक छोटीशी लोई आपण छोटंसं आहे त्याच्यातनं तेवढं काढून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं काढून घ्यायचं आहे आणि ते एका बाउलमध्ये पाणी घेऊन आणि ते त्याला असं त्याचं पातळ, हे बघा अशा पद्धतीने पातळ हे करून घ्यायचं आहे. आणि आपण जे परतवलेलं होतं कढईमध्ये तेल टाकून आणि ते मी तुम्हाला दाखवायचं, माझा कॅमेरा बंद होऊन गेल्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. आपण फोडणी जशी करतो तसं ते आपण मिक्सरमधलं त्याच्यात टाकलेलं आहे आणि याच्यावरून हे पाणी टाकलेलं आहे. तर हे पाणी छान असं खळखळ उकळवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे बघा असं कोलपाट लाटणं घ्यायचं आहे आणि कोलपाट लाटण्यावर हे बघा, अशा हा जो गोळा आहे तसं आपण इथे कोलपाट घेतलेला आहे आणि कोलपाटावर लाटणं नाही, सॉरी, कोलपाटावर असे लांब लांब एका हाताने असे फिरवून आणि लांब लांब अशा लांब लांब असं करून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे असे बारीक बारीक करून घेतलेले आहेत आणि पूर्ण गोळ्याचे आपण तसं बारीक बारीक करून घेणार आहोत आणि मग त्याला आपण आकार देणार आहोत. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा कशा पद्धतीने केलेले आहेत. छान असे बारीक केले की पटकन शिजतात आणि पटकन त्याच्यात आपण किंचित त्याच्यात अर्धी एक वाटी गव्हाचं पीठ टाकल्यामुळे त्याला वाक पण येतो आणि नाही तर नुसतं कुळदाचं जर पीठ असलं तर त्याला वाक येत नाही. अशा पद्धतीने बघा, हे बघा, हे पूर्ण करून झालेले आहेत आणि पुढचं बघा कसं आपण इथे राऊंड जिलबी जशी असते तशा पद्धतीने आपण इथे जिलबी केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने बोटावर घेऊन आणि अशी जिलबी करायची आहे. अगदी सोपी आहे, पटकन होते. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण प्रत्येक याची अशी जिलबी जशी आपण असते तशा पद्धतीने आपण इथे ही जिलबी तयार करून घेतलेली आहे कुळदाची. खूप छान आहे आणि चवीला पण खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण ही सगळी गुळ पूर्ण तयार करून घेणार आहोत आणि जे आपण उकळायला पाणी ठेवलेलं आहे ते उकळून राहिलं आणि त्याच्यात आपल्याला आता एक एक अंधानामध्ये ते सोडायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे जे आंधण होतं ते उकळून आलेलं होतं वरती आणि त्याच्यात शेंगदाणे असल्यामुळे ते वरती उकळून आलेलं होतं, त्यामुळे ते वरती पातेल्याला लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपण त्याच्यात ते उकळलेल्या याच्यात टाकलेलं आहे. मी कमी गॅस करून दिलेला आहे त्याच्यामुळे आणि हे पाणी उकळलेलं आहे असं आणि ते पाच एक मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपण त्याच्यावर हे बघा अशा पद्धतीने हे 5 मिनटानंतर आणि हाताने दाबून बघायचं आहे शिजले का नाही. शिजल्यानंतर आपण आपल्याला खायला तयार असतात. असे 5-1 मिनटानंतर हे शिजून गेलेले होते. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण असे छान रस्सा खायला रस्सासुद्धा खूप सुंदर लागतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ते तयार झालेले आहेत. कुळदाची जिलेबी छान अशी बघा खूप छान अशी आलेली आहे.
आणि तिचा जो रस्सा असतो तो सुद्धा इतका सुंदर लागतो, अगदी छान. हे बघा, अशा पद्धतीने आपली कुळदाची जिलेबी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल, माझे कुळदाचे शेंगोळे जर आवडले असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, अशा पद्धतीने आपण काट्या चमच्याने किंवा साध्या चमच्याने सुद्धा खाऊ शकतो. अगदी खूप चवीला एकदम छान लागतात आणि टेस्टी. आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट्स करा.